शेतकऱ्यांच्या कष्टानेच धरतीमाता हिरवीगार होते, त्यांच्या श्रमानेच आपल्या घरात आनंदाचा सुवास भरतो. या प्रकाशाच्या सणानिमित्त आपल्या प्रत्येक शेतात सोन्यासारखं धान्य पिकू दे आणि प्रत्येक घरात सुख समाधानाचं दीप उजळू दे. या दिवाळीत सर्व शेतकरी बांधवांना समृद्धी, आरोग्य, आनंद आणि भरघोस पिकाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शेतकऱ्यांना व तमाम अभोणा परिसरातील नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक विनोद पाटील, कृषी मित्र तथा संचालक, ओम साईराम कृषी सेवा केंद्र, अभोणा, तालुका कळवण, जिल्हा नाशिक.
मी कृषी मित्र विनोद पाटील. मित्रांनो, आधी तर तुम्हाला दीपावलीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. दीपावली सण आपला आनंदाचा आणि उल्हासाचा सण आहे. या दीपावलीमध्ये माझ्या शेतकरी राजाला भरभरून सुख मिळो, भरभरून पैसा मिळो, माझ्या बळीराजाच्या प्रत्येक पिकाला चांगला भाव भेटो आणि माझ्या बळीराजाचे प्रत्येक पीक स्वस्तात मस्त एकदम तंदुरुस्त राहो. इष्ट नातं होतं, माझे मित्र कंपनी, माझ्या सोशल मीडियाचे सर्व टीम, माझी सर्व आणि माझे जेवढे मला जेवढे कनेक्ट आहेत किंवा न कनेक्ट राहिलेले सुद्धा माझ्या सोशल मीडियाचे सर्वांना सुखी, शांती आणि आनंद मिळो हीच भगवती चरणी प्रार्थना. धन्यवाद.